नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडा माहितीपूर्ण होणार आहे. कोकणामध्ये जेव्हा तुम्ही फार्म हाऊस घेता, फार्मलँड घेता किंवा मग एन ए प्लॉट घेता, त्याच्यामध्ये तुम्हाला पाण्याची गरज लागते. त्याच्याशिवाय काही शक्यच नसतं. म्हणजे घराला, प्लांटेशनला, प्रत्येक गोष्टीला पाणी लागतं. तर त्या पाण्याशी रिलेटेड जो एक प्रायमरी सोर्स असतो कोकणामध्ये तो असतो बोरवेल. तर बोरवेल मारली जाते, वेगवेगळ्या प्रकारे मारली जाते. म्हणजे त्याचं जे अंतर असतं हे डिपेंड करतं तुमची जागा कशी आहे, लोकेशन कसं आहे त्याच्यावरती. आणि त्याच्यानंतर काही विषय पण होतात, म्हणजे आफ्टर सेल सर्व्हिस पण असतात. त्याच्यामधला एक विषय म्हणजे बोरवेल कोलॅप्स होणं. तर बोरवेल कोलॅप्स झाल्यानंतर ती कशी काय रिकवर केली जाते ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसंच बोरवेलची माहिती जे आमचे मेंबर आहेत, टीम मेंबर आहेत सचिन सचिन साहेब, तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. बोरवेलचे प्रकार काय असतात, त्याच्यानंतर बोरवेलच्या आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये काय येतं आणि तुम्ही बोरवेल कशी तपासू शकता, तर हे सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर मी आता दाखवतो तुम्हाला जे बोरवेल कोलॅप्स झाले तिचं काम सुरू झालं आहे, तर ते कशा प्रकारे केलं जात आहे ते. तर आता जी बोरवेल कोलॅप्स झाले तिचं काम सुरू झालेलं आहे आणि अशा प्रकारे ही सगळी सामग्री लागते, हे सगळं मटेरियल आहे. ह्याच्या साहाय्याने ही बोरवेल जी कोलॅप्स झाले त्याचा पंप बाहेर काढला जाईल. तर बघा हे सगळं आहे आणि आता आपण त्या पॉईंटवर जाऊया. हा बघा, हा चेन रोप आहे आणि इथे बोरवेल होती जी कोलॅप्स झाले. आता जी बोरवेल कोलॅप्स होते हे सगळं आपल्याला सचिन साहेब एक्सप्लेन करतील थोड्या वेळाने, पण इथे आता अशा प्रकारे काम सुरू झालेलं आहे. तर चला आपण आता सचिन साहेबांशी डिस्कस करूया हे काम होईसपर्यंत आणि त्यांच्याकडून थोडीफार माहिती घेऊया बोरवेल संदर्भात आणि जेव्हा अशी परिस्थिती येते तेव्हा काय करू शकतो आपण आणि कुठकुठे सर्व्हिस आपण परफेक्ट डीलच्या मार्फत तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो, म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हे मी तुम्हाला सगळं सांगतो. तर मंडळी चला आता आपण जाणून घेऊया जे स्वतः एक्सपर्ट आहेत बोरवेलच्या क्षेत्रामध्ये आणि जे पूर्ण कोकणातले अध्यक्ष पण आहेत बोरवेल समितीचे, सचिन साहेब, ते स्वतः प्रत्येक जागी बोरवेलची कामं करतात. मग ते रायगड असू द्या, रत्नागिरी असू द्या, सिंधुदुर्ग असू द्या किंवा सातारा जिल्हा पण, हे सगळीकडे करतात. तर मी आता त्यांना इंट्रोड्यूस करतो आहे. सचिन साहेब या, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर आमच्या Perfect Deals या चॅनलवर पहिल्यांदा हा व्हिडिओ होतो आहे आणि तुम्ही परफेक्ट डील्सशी जोडले गेलात याचा आम्हाला भरपूर आनंद आहे, कारण परफेक्ट डील्समध्ये आपण जेन्युअन माणसं जोडतो आहे जी एक जेन्युअन सर्व्हिस देतील कोकणात आपल्या क्लायंट्सना, ज्यांनी पण जागा घेतल्या, ज्यांच्या ऑलरेडी जागा आहेत किंवा ज्यांचा जागा घ्यायचा प्लॅन चालला आहे. तर कोकणामध्ये बेसिकली पाण्याचा स्रोत लवकर अवेलेबल होत नाही. बारा महिने वाहणाऱ्या नद्या खूप कमी आहेत, ज्या आहेत त्या खाडी वगैरे आहेत. तर सेकंड पाईपलाईन लवकर मिळत नाही, त्याची सोय नसते. तर मग जो थर्ड ऑप्शन राहतो तो उरतो बोरवेलचा. तर मग ते बोरवेलबद्दल तुम्ही आता आमच्या क्लायंटना थोडीशी माहिती द्या, म्हणजे तुम्ही जेवढी देऊ शकता तेवढी माहिती द्या. म्हणजे आपण ही सर्व्हिस Perfect Deals आणि सचिन साहेब ही कुठपर्यंत देऊ शकतो हे पण जरा एक्सप्लेन करा.
नमस्कार, मी सचिन.
संपूर्ण कोकणामध्ये बोअरवेलची सर्व्हिस आम्ही देऊ शकतो. बोअरवेल मारण्यासाठी प्रथम तुम्हाला पाणी तपासणे गरजेचे आहे
बरोबर.
आणि पाणी तपासण्यासाठी ज्या पारंपरिक पद्धती आहेत, उदाहरणार्थ नारळावर पाणी तपासणे, नारळाची काडी असते त्याच्यावर पाणी तपासलं जातं. तांब्याचे रॉड असतात, जे कॉपर रॉड असतात, कॉपर रॉडवर हा त्याला जर्मन टेक्नॉलॉजी म्हणजे डाउजिंग सिस्टीम म्हणतात, जर्मन टेक्नॉलॉजी, त्याच्यावर पाणी तपासलं जातं.
तर जर्मन टेक्नॉलॉजी म्हणतात त्याला. हां हां बरोबर.
आत्ता लेटेस्टमध्ये जर तपासायचं म्हटलं तर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल दोन पद्धती आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला जमिनीचा पूर्ण एक्सरे घेतला जातो, पूर्ण स्कॅनिंग होतं.
स्कॅनिंग होते,
आणि दुसरी एक जापनीज मशीन आहे की तिने किती फुटावर पाणी आहे हे पण लोकेट होतं. त्याच्यासोबत तो माणूस पण एक्सपर्ट असणे गरजेचं आहे, कारण त्या जमिनीचा उतार कसा आहे, जमीन नदी कुठून कशी वाहते, तिथं कुठल्या प्रकारची झाडं आहेत, तिथं काय फॉर्मेशन आहे, हा सगळा अभ्यास करून, टोटल अभ्यास करूनच त्याचा डिसिजन घेता येतो की पाणी कुठे लागेल, किती फुटावर लागेल, किती इंच लागेल.
बरोबर.
तर प्रथम पाणी जर तपासायचं असेल आणि ज्या एरियात पाण्याचे प्रॉब्लेम कमी आहेत तिथं नारळावर पाणी तपासून चालू शकतं, तिथं पाणी मिळण्याची शक्यता जास्त असते.
म्हणजे जिकडे आजूबाजूला सगळ्यांना पा पाणी लागलेलं आहे ऑलरेडी.
हा पाणी आहे, पण जो ड्राय एरिया आहे तिथं मात्र तुम्ही दोन ते तीन पद्धतीने पाणी तपासणं गरजेचं आहे.
हां,
अनुभवी माणसाकडून पाणी तपासणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पाणी तपासू शकताय, डिजिटल पद्धतीने.
डिजिटल पद्धत,
सायंटिफिक पद्धत म्हणजे तुमची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये तिची जी माती आहे ती माती पण आपण चेक करून देतो, सॉईल टेस्टिंग.
सॉईल टेस्टिंग म्हणतात ज्याला.
त्या मातीवरून पण समजतं ह्या जमिनीत पाणी साठवण्याची क्षमता किती आहे.
हां, म्हणजे काही काही जमीन सॉईल पाणी सोडतं, काही धरून ठेवतं.
हां, काही जमिनी पाणी धरून ठेवतात.
हां, तर मंडळी बोरवेल मारण्या अगोदर जसं आता सचिन साहेबांनी आपल्याला एक्सप्लेन केलं, बोरवेल तपासणं, त्याचं पॉईंट तपासणं खूप गरजेचं आहे. काही काही ठिकाणी जर ते त्या जागेमध्ये पाणी आजूबाजूला नाही आहे, ड्राय एरिया आहेत, तर तिकडे बोरवेल फक्त एका मेथडवर तपासून नाही चालणार, तुमची बोरवेल फेल जाऊ शकते. तर त्यावेळी तुम्ही ॲटलिस्ट दोन ते तीन मेथडनी डिजिटल पद्धतीने तशी तपासा. आणि डिजिटल पद्धतीने जर तुम्हाला बोरवेल तपासायचे तर ते पण आपण ती पण सर्व्हिस आपण प्रोव्हाइड करतोय. तर आपण सचिन साहेब कुठपर्यंत सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो ही?
आपण ही सर्व्हिस रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्गपर्यंत ही सर्व्हिस आपण देऊ शकतो, सर्व्हिस देऊ शकतो.
म्हणजे पूर्ण कोकणामध्ये आपण ही सर्व्हिस देऊ शकतो. आणि जर आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यापैकी कुणाला जर बोअरवेल मारायचे, म्हणजे स्टार्ट टू एंड सर्व्हिस हवी आपली, की बोअरवेल स्कॅनिंग करणं, बरोबर, पॉईंट तपासणं, त्या पॉईंट कन्फर्म करणं, तर ह्याचे आपण मॅक्सिमम किती मेथड वापरू शकतो? आपल्याकडे किती मेथड आहेत त्याचे?
आप टोटल मेथड वीस प्रकारच्या असतात, आपण त्यातल्या दहा ते बारा मेथड वापरू शकतो.
ओके.
बाकीचे मेथड जर वापरायचे असतील तर त्या त्या लोकांना बोलवायला लागेल,
अच्छा, म्हणजे त्याचे चार्जेस वगैरे वेगवेगळे होतील.
त्याचे चार्जेस वेगळे आहेत.
म्हणजे तुम्ही सगळ्यात प्रथम काय सजेस्ट कराल, डिजिटल स्कॅनिंग?
पहिलं सगळ्यात प्रथम म्हणजे पहिलं स्टार्टिंगला नारळावर चेक करणे, जी पारंपरिक हां हां
हां, म्हणजे आपली जी पारंपरिक पद्धती आहे नारळावर चेक करणं, म्हणजे नारळ असा अर्थिंगने तो हे होतो.
त्यातून पहिला थोडा अंदाज येईल नारळावरून.
बरोबर, की पॉईंट कुठे कुठे दाखवत आहेत.
त्याच्या त्याच्यानंतर आजूबाजूची माहिती घेणे. तो जर एरिया ड्राय एरिया असेल, त्या एरियात पाणी नसेल तर मग तुम्ही स्कॅनिंग मला मशीन आणून किंवा डाउजिंग सिस्टीमचे रॉड वापरून कॉपरचे पाणी तपासू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला त्या जमिनीची नदी कुठून कुठे वाहते, जमिनीचा उतार कसा आहे, ज जमिनीत कुठल्या प्रकारची झाडे आहेत, त्याच्यावरून पण एक अंदाज येतो की निसर्ग आपल्याला सांगत असतो की ह्या जागेत पाणी आहे का नाही, फक्त त्यासाठी अनुभव लागतो आणि ती अनुभवी माणसं आमच्या टीममध्ये आहेत.
डायरेक्शन. बरोबर बरोबर बरोबर. बोरवेलचे जे बोरवेल खोदायचे चार्जेस असतात हे कशावर डिपेंड करतात?
हे एरिया वाईज डिपेंड करतात. जिथे हा हां जिथे सॉईल, जिथं फॉर्मेशन लूज आहे, फॉर्मेशन चांगलं आहे, तिथं रेट थोडा कमी असतो.
एरिया, सॉईल पण डिपेंड करत असेल. हां, ओके.
जिथं बेसॉल्ट रॉक आहे, जिथं हार्ड रॉक आहे, तिथं रेट जास्त असतात.
हां, म्हणजे ज्याला आपण कातळ म्हणतो, कातळामधून बोरवेल केली जाते.
हा कातळ म्हणतो आपण. हो, कातळमधून बोर केली जाते, पण तिथं ॲव्हरेज मिळत नाही, डिझेल कन्झप्शन जास्त होतं, तेव्हा तिथं रेट जास्त असतात.
हां, आणि काही एकदम रिमोट प्लेसेस असतील तर तिथपर्यंत ट्रान्सपोर्टेशन वाढलं किंवा ट्रक जात नाही आहे बोरवेलचा, तर तिकडे पण चार्जेस वाढतात आपले.
रिमोट हो, मग तिथे आपण काय करतो, तिथं न्यूमॅटिक पद्धतीने बोर मारतो. गाडी लांब ठेवून आपण होस पाईप टाकून लांबून बोर मारतो, तर त्याचे वेगळे चार्ज पडतात.
ओके.
त्याचा सेटिंग चार्ज वेगळा आहे, ट्रान्सपोर्टेशन चार्ज वेगळा आहे.
म्हणजे प्रत्येक बोरवेलचे चार्जेस त्या लोकेशनवर डिपेंड करतात की लोकेशन काय आहे.
हां, काही ज्या डायरेक्ट मास्टवाल्या गाड्या आहेत, मास्ट म्हणजे एक हायड्रोलिक गाडी आणि एक न्यूमॅटिक गाडी असते.
मास्ट म्हणजे?
हां, तर ज्या मास्टवाल्या गाड्या आहेत, गाड्या जागेवर जाणं गरजेचं आहे.
अच्छा, ओके ओके.
जिथं बोर मारायचे त्या जागेवर रस्ता, जागेवर रस्ता असणं गरजेचं आहे.
तिथे बाजूला जायला. हां. ओके
त्याच्यावर ला इलेक्ट्रिकचे तार नाही पाहिजेत, आजूबाजूला झाडं नाही पाहिजेत, तो एरिया मोकळा पाहिजे.
ओके.
तर तुम्ही मोठी साडेसहा इंच गाडीनी बोर मारू शकता. पण जिथं अडचण आहे तिथं न्यूमॅटिक पद्धतीने होस पाईप टाकून बोरवेल मारायला लागते.
हं. हं. अच्छा, म्हणजे दोन प्रकारच्या गाड्या आहेत. तुम्ही लोकेशन वाईज त्या गाड्या तशा अरेंज करता आणि दोन्ही गाड्यांचे चार्जेस असे वेगवेगळे होतात.
करतो. वेगळे वेगळे चार्जेस आहेत, प्रत्येक एरियानुसार चार्जेस ठरतात.
ओके, ग्रेट.
ठीक आहे. आणि आजचा विषय म्हणजे आज आपण ज्या लोकेशनला आलो आहे तर ह्यांची बोअरवेल कोलॅप्स झाले, बरोबर?
हो, यांची बोअरवेल कोलॅप्स झाली. हो हो
हां, तर हे आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये येतं. तर आपण बोअरवेल मारल्यानंतर आफ्टर सेल सर्व्हिस पण देतोय तुम्हाला.
हो हो
म्हणजे तुम्हाला जिथे आम्ही बोअरवेल मारून देऊ तिकडे आफ्टर सेल सर्व्हिस देऊ. आणि सचिन साहेब, जेव्हा आपण बोअरवेल तपासतो, समजा डिजिटल पद्धतीने किंवा जर्मन टेक्नॉलॉजीने किंवा आपली जी ट्रेडिशनल पद्धती आहेत यांच्यानी जेव्हा आपण बोअरवेल तपासतो, पॉईंट तपासतो जमिनीमध्ये, त्याचे चान्सेस किती पर्सेंट असतात की पाणी लागेल खाली?
नाईंटी पर्सेंट चान्सेस असतात.
नाईंटी, दहा टेन पर्सेंट तुमचं.
टेन पर्सेंट प्लस मायनस असतं, कारण पाणी काही ठिकाणी लागत नाही, तर चेक करूनसुद्धा पाणी लागत नाही.
हां, अच्छा.
ह्याचं कारण काय असतं की त्याला त्याला गॅप नसतात, त्या कातळाला गॅपच नसतात पाणी येण्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे मग तिथं पूर्ण संपूर्ण हार्ड रॉक असतो आणि एकच प्रकारचा कातळ असतो, तेव्हा तिथं पाणी लागण्याची शक्यता कमी असते.
हम्म. हम्म. बरोबर. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे जे पंप आहेत ते सगळे चांगल्या क्वालिटीचे आहेत, आपण जे प्रोव्हाइड करतोय, म्हणजे विथ वॉरंटी गॅरंटीवाले जे पंप असतात ते आपण त्याच्यामध्ये सर्व्हिस देतोय.
हो हो हो, आपण सबमर्सिबल पंप यूज करतो आणि सगळे ब्रँडेड कॉ कंपनीचे यूज करतो, ज्याची एक ते दोन वर्षे वॉरंटी असते.
ओके. हम्म.
पंप हा नंतरचा विषय आहे, पण प्रथम पाणी तपासणे, त्यानंतर बोअरवेलचं काम पूर्ण करणे.
हम्म.
पाणी भरपूर लागल्यावर निर्णय होतो की किती इंच पाणी लागलं आहे, त्याच्यावर ठरतं कुठला पंप लावायचा.
हे इंच कसे कॅल्क्युलेट होतात?
इंच ते व्ही नॉच पद्धतीने तपासलं जातं.
हां.
बोअरवेल मारताना तिथं व्ही नॉच लावायला लागतं. ते व्ही नॉचवर मार्किंग असतं, एक इंच, दीड इंच, दोन इंच.
ओके. ओके.
तर त्या लेवलला जे पाणी वाहतं तर त्याच्यावर त्या दीड इंचच्या लेवलने वाहत असेल तर त्याला दीड इंच पाणी असं समजलं येतं.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे जे क्रॉस झरे येतात ते की आडवे झरे असतात.
तेवढा झरा आहे त्या पाण्याचा. आडवे झरे असतात.
हां.
हां, मग अर्धा अर्धा इंचाचे तीन झरे लागू शकतात, की एकाच जागेवर डायरेक्ट दोन इंच पाणी लागू शकतं.
हम्म. ओके.
ते प्रत्येक एरियानुसार आहे.
आणि आपल्या कोकणात मॅक्सिमम बोरवेल आटते म्हणजे किती महिने आटते ती, असे काही स्पेसिफिक महिने आहेत का तसे?
हो, असे महिने आहेत ना की
म्हणजे पाणी भरपूर जरी लागलं तरी त्या स्पेसिफिक महिन्यामध्ये ते आटते.
मे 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 महिन्यात ते पाणी कमी होऊ शकतं.
हम्म.
काही बोरचं मे महिन्यात पण चोवीस तास पाणी असतं, पण काही एरियामध्ये शेवटच्या महिन्यात पाणी कमी मिळतं.
हां.
परत पंधरा जूननंतर परत पाणी चालू होतं.
अच्छा, बरोबर. बरोबर. तर सचिन साहेब, आता आपण त्या मुद्द्यावर येऊया ज्या मुद्द्यावर आज आपण हा व्हिडिओ बनवतोय. बोरवेल केल्यानंतर पंप का अडकतो किंवा बोरवेल कोलॅप्स का होते आणि त्याची टेक्निक काय काढायची जी आता आपण दाखवणार आहोत, तर त्याची खूप थोडक्यात माहिती द्या की असं का होतं म्हणून.
बोअरवेल कोलॅप्स व्हायची प्रमुख चार कारणं आहेत. एक म्हणजे जिथे बोअरवेल आपली आपण मारतो ते फॉर्मेशन जर पूर्णपणे लूज असेल,
हम्म. म्हणजे खालची सॉईल.
सॉईल पूर्ण लूज असेल तर ती पावसाळ्यात पा पावसाळ्यात ज पाणी येऊन ती कोसळू शकते.
हां. हम्म. म्हणजे मो मोस्टली जे स्लोप असतात, असे उतार भाग असतात, त्या उतार भागामध्ये जेव्हा आपण बोरवेल करतो तेव्हा ती कॉलॅप्स व्हायचे चान्सेस जास्त असतात.
हां, असतात. हो,
बरोबर.
म्हणजे त्याला जर मातीचं प्रमाण जास्त असेल आणि केसिंग पाईप जर कमी टाकला असेल तरीसुद्धा बोअरवेल कोसळू शकते.
हां. हां. हम्म. ओके.
अजून एक असतं की बोअरवेलमध्ये बोअरवेल खोदताना बोल्डर्स लागतात. बोल्डर्स म्हणजे लहान असे नदीचे गोटे टाईप असतात, लहान मोठे गोटे असतात आणि ते गोटे सारखे बोअरवेल पडत राहतात आणि त्याच्यामध्ये मग तुमचा पंप अडकू शकतो.
हं, हं. हां. ओके, म्हणजे ते त्याच्यावरती पडतात का पंपावरती?
हा, बोअरवेलच्या बोअरवेलच्या आत पंपाच्या डोक्यावर ते पंपावर बोल्डर्स पाडतात, गोटे पाडतात आणि नंतर पंप जे आपण काढायला जातो त्या पंप निघत नाही, कारण त्याच्यावर सगळी माती दगड कोसळल्यामुळे पंप अडकलेला असतो,
हं. हां. ओ, पॅक होऊन जातो तो, पॅक होऊन जातो तो. म्हणजे इन शॉर्ट ते खडे माती पडून पडून ते पंप तुमचा चोकअप होऊन जातो.
ते चोक होतं. म्हणून रेग्युलर दर तीन वर्षांनी पंप बाहेर काढून सर्व्हिसिंग करणं गरजेचं असते.
हं. हां. अच्छा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे.
हम्म.
हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण बोरवेल मारल्यानंतर ती अशीच लोकं सोडून देतात, त्याच्यावर लक्ष देत नाहीत.
हम्म. हां, दर तीन वर्षांनी बोअरवेल काढून काढून चेक करणे, ती साफ करून घेणे हे त्या मालकासाठी खूप चांगलं असतं.
तर हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. हां हां, म्हणजे पंप सर्व्हिस करून घ्यावा.
हा पंप सर्व्हिस करून घेणे
हां, ह्या सगळ्या आफ्टर सेल सर्व्हिस आपण तुम्हाला देऊ. तर चला सचिन साहेब, आता तुम्ही दाखवा हे काम कशा पद्धतीने होत आहे. मी सुरुवातीला जे मटेरियल वगैरे लागतंय किंवा जी टेक्नॉलॉजी तुम्ही यूज करताय ही मॅन्युअल टेक्नॉलॉजीच आहे मोस्टली.
ही मॅन्युअल टेक्नॉलॉजी आहे.
हां
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये एक पद्धत असते, रॉड टाकून त्याला टूल टाकून पंप काढला जातो.
हां
दुसरा रोप असतो, एस एसचा रोप असतो, तो रोप टाकून पण काढलं जातं.
हां, ओके. आज आपण कोणती पद्धत वापरतोय इथे?
आज आपण मॅन्युअली काम करतोय.
रोप पद्धत वापरतोय.
हा रोप वापरून तिथं आपण ट्रायपॉड वापरून त्याला चेन ब्लॉक वापरून ते आपण काढणार आहे.
हां, ओके. चला जाऊया तिकडे त्या जागेवर.
हो हो.
चला आपण बघूया आता तिकडे आपल्याला सचिन साहेब एक्सप्लेन करतील कशा प्रकारे हे काम केलं जातं आहे आता ते. तर आता हा जो रोप गुंडाळला जातोय हा जवळपास चारशे फुटाचा रोप आहे एस एसचा आणि अशा प्रकारे पूर्ण मशिनरी, मॅन्युअल मशिनरी इन्स्टॉल केलेली आहे. आता फिरकीसारखा ह्याला गुंडाळला जातोय, त्याच्यानंतर मग त्याला पंपामध्ये अडक अडकवला जाईल. आता सचिन साहेब सांगा, आता ही काय टेक्नॉलॉजी आहे, कशा प्रकारे हे केलं जाते ते?
हे वायर रोप वापरून त्याला एक विशिष्ट प्रकारचं टूल वापरून ते टूल त्या पायपाच्या आतमधून सोडलं जातं.
हां हां, हा रोप किती फुटाचा आहे?
हा रोप चारशे फुटाचा आहे आणि ह्या रोपला जे टूल लावलं आहे ते टूल खाली पंपात जाऊन लॉक होतं आणि पंपाला पकडतं खाली.
चारशे फूट आहे. हां, अच्छा, ओके. मग ते पंपाच्या वरती जर माती वगैरे काही जमा झाली असेल तर?
ती पाय पायपाच्या बाजूला असते, पायपाच्या आत क्लिअर असतं.
ओके,
पायपाच्या बाजूला, पंपाच्या बाजूला माती असते. पाईप खालपर्यंत गेला असल्यामुळे पायपात माती गेलेली नसते.
अच्छा अच्छा, म्हणजे ते खाली जाऊन त्याला लॉक करणार, मग तुम्ही परत त्याला मॅन्युअली बाहेर खेचणार.
लॉक करणार. हा मॅन्युअल म्हणजे हे हायड्रोलिक पद्धत आहे.
हां, हायड्रॉलिक आहे.
हा हे गे हे गेअर आहेत, हायड्रोलिक गेअर. हे गेअर पद्धतीने काढणार.
ओके, बरोबर. हे बघा.
बघा टाईट लागले बघा.
हो,
हां, टाईट लागलं ह्याचा अर्थ ते टूल पकडले खाली.
अच्छा, म्हणजे ते लॉक झालं त्याच्यामध्ये.
हां, नाही तर नाही तर ह्याला ताकद लागली नसते हाताला, इझी आला असता तो.
बरोबर.
आता हे वरती खेचतायत ना?
हो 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 त्यांनी पंपामध्ये लॉक केलेलं आहे खाली, ते ह्या पाईपच्या मार्गाने आत गेले.
हां, बरोबर. अच्छा, म्हणजे तिकडे जेवढं फिरलं तेवढं तिकडे लॉक केलं त्यांनी लगेच.
हम्म, हम्म, हम्म.
तिथून त्यांना तर ताकद कमी लागेल आता दुसऱ्या गिअरच्या इथून.
हो,
मॅन्युअल टेक्नॉलॉजी. मग ह्याच्यामध्ये अशी हाय टेक्नॉलॉजी पण येते का आता?
ह्याच्यात ह्यात हाय टेक्नॉलॉजी येते, पण त्याच्यासाठी तुम्हाला त्या जागेवर इलेक्ट्रिक सप्लाय असणं गरजेचं आहे.
हां,
त्याला मोटर वापरता येते, जे हाताने करतात त्याची मोटरने करता येतं.
ओके. मग ते मोट मोटर ऑपरेटेड होतं, बरोबर. त्याचे चार्जेस वेगळे असतील है ना?
ते चार्जेस वेगळे असतात. ते
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे. सचिन साहेब, पंपाचे प्रकार कोणकोणते आहेत?
पंपाचे भरपूर प्रकार आहेत.
हां,
मोनोब्लॉक पंप असतो, सेल्फ प्रायमिंग पंप असतो, बूस्टर पंप असतो, सबमर्सिबल पंप आहे, जे जेट पंप आहे.
ओके. हां, ओके. अच्छा, म्हणजे असे किती प्रकारचे पंप आहेत टोटल?
जर के केमिकल इंडस्ट्रीचे पंप धरून जवळजवळ चाळीस प्रकारचे पंप आहेत.
हां, अच्छा, एवढ्या व्हरायटीज आहेत पंपामध्ये.
हां हो, पण आम आमच्या आमच्या धंद्याशी ते रिलेटेड नाही आहेत.
फार्म हाऊसला नॉर्मली कोणते लागतात?
सबमर्सिबल पंप लागतो आणि ओपन वेल पंप, दोनच पंप लागतात फार्म हाऊसला.
सबमर्शियल लागतात. अच्छा, हे दोन पंप फार्म हाऊससाठी यूज करू शकतो आपण आणि कमर्शियल पर्पजला वेगळे असतात.
आणि कमर्शियल पर्पजला वेगळे पंप असतात, फायर ब्रिगेडला वेगळे पंप असतात.
ओके, तर आता I think हे निघालं आहे.
निघाले आता, हलका आलं ते, त्याला लॉक झालेलं आहे आणि ते मातीतून वर येते आता, मातीतून पंप वर येते.
हां, अच्छा अच्छा, मातीचा फोर्स कमी झाला तेव्हा तो इझी झाला थोडा.
हां, आता हळूहळू पंप वर येत आहे बघा. हे दहा माणसं उडून येत नव्हतं काल.
हां, बरोबर. क्लायंटचा फोन आलेला तुम्हाला तेव्हा त्यांनी सांगितलेलं आपल्याला की दहा माणसं ओढून पण येत नव्हतं ते.
दहा माणसं उडून पण येत नाही. तो पाईप ताणला जातो.
तर बघा, हा जो तुम्हाला दिसतोय पूर्ण बोरवेलचा पाईप आता बाहेर काढतायत आणि ही जी बोरवेल आहे ना, ही चारशे फुटाची बोरवेल आहे. तर हा प्रोसेस त्यांचा ऑलमोस्ट कंप्लीट होत आलाय पाईप काढायचा. हा बघा, तर फायनली एवढ्या प्रयत्नानंतर बघा पंप बाहेर आलेला आहे, जो कोलॅप्स झालेला. हा बघा, आता जे लॉक झालं आतमध्ये ह्याच्यात जाऊन, ते कुठे लॉक झालं?
इथं आतमध्ये इथे इथे ह्याच्यात लॉक होतं आतमध्ये.
अच्छा, ह्याच्यात ते जाऊन लॉक होतं काय? ते असं बंद होऊन जातं आणि ओपन होतं काय आतमध्ये जाऊन?
ओपन होतं ते. हां.
ओके, बघा हा पंप अडकलेला आतमध्ये, जो आता निघालेला आहे. जवळपास दीड दोन तासामध्ये त्यांनी काढलेला आहे. तर चला, आपलं काम फते झालेलं आहे. तर अशा प्रकारच्या सर्व्हिसेस आपण क्लायंट्सना देत आहोत. आणि आता जो आपला पुढचा व्हिडिओ येतो आहे त्याच्यामध्ये बोरवेलचा प्रकार जो सांगितलेला सचिन साहेबांनी न्यूमॅटिक पद्धतीचा, तो आपण दाखवणार आहोत. तो पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा. तर आता आपण बघितलं की पंप बाहेर आलेला आहे, जे मेन टास्क होता तो कंप्लीट झाला आहे, पण ह्याच्या पुढे काय हे आता आपण जाणून घेऊया. सचिन साहेब, आता ह्याच्या पुढे काय करणार आहात पंपाचं?
आता हा पंप आहे, हा पंप टोटल सर्व्हिसिंग केला जाईल.
हां,
हा माझ्या वर्कशॉपला जाऊन ह्याचे काही बुश गेलेत, हे इम्पिलर गेलेत, हे सगळं चेक केलं, हा ओव्हरलोड का होतो आहे, ह्याचं काही थ्रस्ट बेरिंग गेलं आहे, हे सगळं चेक केलं जाईल.
ओके, हां हां, ओके,
आणि ह्याचं ओके काम करून टोटल सर्व्हिस करून ह्या फार्म हाऊसला परत आम्ही रिइन्स्टॉलेशन करणार.
हां, अच्छा, ह्या पंपचा.
हो,
सचिन साहेब, खूप खूप धन्यवाद तुमचे, एक महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहात आणि आम्ही आशा करतोय की आमचे जेवढे व्ह्युअर्स आहेत त्यांना एक चांगली सर्व्हिस आपल्याला देता यावी. त्याच्यामुळे तुमच्याबरोबर काम करण्यामध्ये आम्हाला आनंद होईल आणि चांगल्या चांगल्या सर्व्हिसेस आपण तुमच्यासाठी घेऊन येऊ.
तुमचे पण आभार, तुमच्यामुळे आम्हाला लोकांना माहिती देता आली.
हां, हो नक्कीच. आणि जाऊ नका, पुढच्या व्हिडिओ पण चेक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आपण अशाच प्रकारे जेन्युअन प्रॉपर्टीच्या डील पण घेऊन येत असतो, तर त्या पण नक्की चेक करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण न्यूमॅटिक पद्धतीने बोरवेल कशी मारली जाते हे दाखवणार आहोत. तर आता आपण घेतोय तुमचा निरोप, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.